अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहिला श्रावणी सोमवार आहे व पहिल्या श्रावणी सोमवाराची पहिली शिवामूठ तांदूळ ही आहे. तांदूळ महादेवाला अर्पण करताना तो अखंड असावा याची दक्षता घ्यावी व शिवामूठ अर्पण करताना ती सुकी नसावी, तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तिला ओली करून घ्यावी. ही शिवामूठ शिवलिंगावर तीन वेळा अर्पण करावी व त्यासोबतच एक मंत्र म्हणावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा. सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा. असा मंत्र तीन वेळा म्हणून ती शिवामूठ महादेवास अर्पण करावी. या पूजेबरोबरच शिवामुठीची सोमवारची कहाणी सर्वांनी वाचावी अथवा ऐकावी. त्या कहाणीबाबतचा व्हिडिओ मी माझे चॅनल भैरवी कॉर्नरला आधीच टाकलेला आहे, तेव्हा आपण तो व्हिडिओ भैरवी कॉर्नर या चॅनलवरून ऐकू शकतात व आपल्या मैत्रिणींनाही तो ऐकवू शकतात. त्या कथेतील सुनेप्रमाणे महादेव तुम्हा आम्हावर प्रसन्न होवो अशी महादेवास प्रार्थना.